मित्रमैत्रिणींनो, मला तुम्ही सांगा, मराठी माणूस खरोखर झोपलाय का हो? इतके वर्ष मराठीने हिंदी भाषिक लोकांना इथं रोजगार दिला, मुंबईने कितीतरी हिंदी भाषिक लोकांना पोचलं. त्याच्यानंतर आज असा दिवस आलेला आहे की एक उत्तर भारतीय व्यक्ती म्हणतो की मुंबईमध्ये उत्तर भारतीय व्यक्तीच महापौर बनेल, मुंबई ही उत्तर भारतीयांचीच आहे, असं याला थोडक्यात म्हणायचं आहे. मराठी माणसाच्या नाकावर टिच्चून हा माणूस जे बोललेला आहे यांनी प्रत्येक मराठी माणसाला संताप आला पाहिजे. आज मी तुम्हाला सांगते, रात्र वैऱ्याची आहे. आज जर तुम्ही जागे झाले नाही ना तर ही मुंबई महाराष्ट्रापासून तुटेल, ती वेगळी होईल, एक तर गुजरातला जाईल किंवा ती मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशला हे लोक जोडून घेतील. आणि मुंबई ही महाराष्ट्राचं आर्थिक केंद्र आहे, तिथून महाराष्ट्राला सगळा आर्थिक सप्लाय होतो. महाराष्ट्राची इकॉनॉमी खूप मोठी मुंबईमध्ये येणाऱ्या पैशावर चालते. आणि हे जर गेलं ना तर महाराष्ट्राला खरोखर म्हणजे कोणीच वाचवू शकणार नाही. त्यामुळे बघा हा माणूस काय म्हणतोय पहिले, आणि तुम्हाला सुद्धा राग येईल.
उत्तर भारतीय विकास सेना के लोग जीतेंगे और हमारा ही मुंबई महानगर पालिका के चुनाव के उपरांत पहली बार इतिहास में एक उत्तर भारतीय मेयर बनेगा.
एक मिनिट बघा,
राज ठाकरे कितना भी कार्यक्रम ले ले, उद्धव कितना भी कार्यक्रम ले ले, बीजेपी कितना भी कार्यक्रम ले ले, लेकिन उत्तर भारतीय समय जाग गया है. ये हिंदू विरोधी लोग हैं, ये हिंदी विरोधी है. सभी उत्तर भारतीय विकास सेना के प्रत्याशी को जिताने का प्रयास भी कर रहे हैं.
बघा काय म्हणतोय हा. म्हणजे राज ठाकरे किती पण सभा घेऊ दे, उद्धव ठाकरे किती पण सभा घेऊ दे, राज ठाकरे उद्धव ठाकरे सारख्या मराठीसाठी उभं राहणाऱ्या लोकांना म्हणजे असं धुडकावून लावलंय ह्या माणसाने. इथपर्यंत यांची हिंमत गेलेली आहे. आणि हे लोक आज बोलू शकतात नाही याचे एकमेव कारण आहे ते म्हणजे सत्तेमध्ये असलेली भाजप. आज महाराष्ट्रामध्ये जर का दुसरं कोणी सत्तेमध्ये असला ना, कुठलाही हिंदी माणूस हे अशा प्रकारे मगरुरीने बोलू नसता शकला. आज हा काय म्हणतोय की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत ना, तर हा म्हणतोय ते हिंदी विरोधी आहे आणि ते हिंदू विरोधी आहेत. हिंदीचा आणि हिंदू धर्माचा काय संबंध आहे? मराठी लोक हिंदू नाही आहेत, तमिळ लोक, तेलुगू लोक हिंदू नाही आहेत. हा माणूस म्हणतोय की मुंबईमध्ये यंदा उत्तर भारतीय महापौर होणार, म्हणजे महापौर यंदा उत्तर भारतीय होणार, 5 वर्षानंतर मग महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उत्तर भारतीय होणार आणि मग काही दिवसामध्ये महाराष्ट्राचा गायपट्टा होणार. आणि त्या उत्तर भारतामध्ये मला सांगा काय हो, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश शिक्षणामध्ये सगळ्यात मागे, गरिबीमध्ये सगळ्यात जास्त, महिलांवर रेप सगळ्यात जास्त या प्रदेशामध्ये होतात, सगळ्यात जास्त उपासमार इथे आहे, सगळ्यात जास्त अनपढ लोक इथे आहेत, सगळ्यात जास्त अडाणी.
मूर्ख लोक तुम्ही, तुम्हाला जाव वाटणार नाही. आपलेच आहे, माझ्याच देशाचे पार्ट आहे ते. परंतु खरोखर इथं जी सत्ता आहे ना यांची 30 वर्षापासून भाजपची, तिथे सगळी वाट लावलेली आहे. आणि आज यांना महाराष्ट्राचं हे करायचं आहे. या 5-7 वर्षात तर ते झालेलं आहे. आणि अजूनही महाराष्ट्रातली जनता हिंदू हिंदू करत भाजपच्या जर नादी लागली तर मुंबई हातची गेली म्हणून समजा. हा माणूस नाकावर टिच्चून म्हणतोय. आणि उद्या जर का हे भाजपसोबतचीच आहे ते लोक, हा ज्या पद्धतीने म्हणतोय ना की हे हिंदू विरोधी लोक आहेत, म्हणजे तू भाजपचाच आहे. भाजपने आपल्याच पक्षातले असे पिल्लही तयार करून ठेवलेले आहेत की बाबा ज्यांना भाजपला मत नाही द्यायचं ते ह्यांना देतील. हाच माणूस परवाच्या दिवशी म्हणला होता मुंबईमध्ये म्हणे 2 कोटी लोक आहेत, त्यातले 1 कोटी हिंदी आहेत आणि 1 कोटी मराठी आहेत. आणि त्यांना म्हणायचं होतं की मराठी लोक तर काय अर्धे भाजपसोबत आहे, अर्धे शिवसेनासोबत आहे, अर्धे राष्ट्रवादीसोबत आहे, पण हिंदीवाला माणूस एक राहिला पाहिजे. हिंदीवाला माणसांनी सगळे हे भाजप आणि ह्यांच्यासोबतचे जे काही हिंदुत्ववादी पक्ष आहेत त्यांना मत द्यावं, थोडक्यात त्यांनी आवाहन केलं होतं. ही धोक्याची घंटा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे भाषण मला कायम आठवतं. हे पुस्तक मी परत परत वाचते. बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा, म्हणजे जेव्हा भारत जस्ट स्वतंत्र झाला होता 1947-48मध्ये, मुंबई महाराष्ट्राची कशी आहे हे अभ्यासपूर्वक सांगितलं. बाबासाहेब आंबेडकरांनी हे सांगितलं की ही मुंबई ही काही उत्तर वगैरे भारतीयांची नाही आहे. इथं ब्रिटिश जेव्हा आले होते तेव्हा त्यांना व्यापारासाठी म्हणून काही व्यापारी बनिये लोक लागत होते, व्यापारी वृत्तीचे, तर त्यांनी गुजरातमधून काही लोकांना बोलवलं. या पुस्तकावर पान नंबर 22मध्ये लिहिलेलं आहे की 1671मध्ये गव्हर्नर अंजियार याने प्रथम गुजरात्यांना मुंबईमध्ये आणण्याचा विचार केला. मग इकडे आणलं, जसं की नोकरीसाठी लोक बाहेरच्या वेगवेगळ्या शहरात जातात की नाही, मग तिथे त्यांना पगार देतात, मग घराला भाडंही देतात. तसं ह्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी इकडे आणलं, मग त्यांना राहायला जमीन दिली, मग तुम्ही इथे राहा, एक्सक्लुझिव्ह राहा, जमीन भरपूर होती तेव्हा. मग हिंदी लोकांना काही आणलं आणि मग असं करत, आणि महाराष्ट्राचं तर होता, मुंबई ही तर खरी म्हणजे कोळ्यांची आहे, मासेमार लोक, कोळी, मराठी ह्यांची आहे ही मुंबई. आणि आज त्याच लोकांना बेदखल केलेलं आहे, त्यांनाच बेघर व्हावं लागतंय, त्यांच्यासाठीच कोणी नाही आहे. आणि हे बाहेरून आलेले सगळे बनिये, हे सगळे व्यापारी, यांनी मुंबईचा असा कब्जा घेतलेला आहे की आज हा माणूस नाकावर टिचून म्हणतोय की हिंदी होईल, हिंदी माणूस होईल. अरे हिंदी माणूस होईल नाही होऊ देणार. मला नाही वाटत की आता मराठी लोक झोपून राहतील, निदान आता तरी जागे होतील. या माणसाचं हे वाक्य तुम्ही परत परत ऐका, ह्याने काय बोललेलं आहे. तळपायची आग मस्तकात गेली, खरं सांगते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, भारत स्वतंत्र झाला ना तेव्हापासून या लोकांचं षडयंत्र आहे मुंबईला वेगळं ठेवण्याचं महाराष्ट्रापासून. भारत स्वतंत्र झाला तेव्हाच यांना मुंबई हे गुजरातला जोडून घ्यायचं होतं. मग 108 लोक हुतात्मा झाले. मुंबई महाराष्ट्रात आणण्यासाठी खूप मोठी चळवळ झाली. अण्णाभाऊ साठेंनी कितीतरी गाणे लिहिले, या चळवळीमध्ये सहभागी झाले. कितीतरी लोक, तेव्हाचे लेखक खूप स्वाभिमानी होते, लेखक, कार्यकर्ते, कलाकार त्याच्यामध्ये सहभागी झाले आणि मुंबई ही महाराष्ट्राची आहे ती महाराष्ट्रासोबत ठेवली. या सगळ्या चळवळीदरम्यान 108 लोक बळी गेले. तोच तो हुतात्मा चौक मुंबईचा, तुम्ही गेला तिथे मशाल दिसते. ही मशाल आणि हे जे आहे ना, हे आठवण आहे की ह्या मुंबईला ही महाराष्ट्राची आहे आणि ती मुंबई महाराष्ट्रामध्ये टिकवण्यासाठी जो लढा लढला गेला, ज्या लोकांनी बलिदान दिलं, त्या लोकांचं बलिदान वाया जाणार आहे का? आज हे लोक असं कसं काय बोलू शकतात? आज हिंदी, अरे महापौर होणं हा प्रॉब्लेम नाही आहे, हिंदी भाषिक महापौर होऊ शकतो. मला म्हणायचं आहे की तू ज्या पद्धतीने, ज्या ॲरोगंटली बोलतोय ना की आता खूप झालं, राज ठाकरे काही करो, हे हुकुमशाही पद्धतीने बोलतोय. तू हे म्हणू शकला असता की नाही इथे आहेत, कोणीही होऊ शकतं, मराठी होऊ शकतो, हिंदी होऊ शकतो, फक्त त्यांनी सगळ्या लोकांचं भलं करावं. लोकशाहीमध्ये अशी भाषा करायची असते. अशा भाषा केल्याने आणि असा तुमचा अप्रोच असेल तरच तुम्ही खरोखर लोकांचं हित कराल. ह्याच्या भाषेवरून तर असं वाटतंय की हिंदी भाषिक जर का महापौर झाला ना, तर आजही मराठी लोकांना तर गुजराती सोसायट्यामध्ये जागा देत नाही, गुजराती कंपन्यांमध्ये नोकऱ्या देत नाही, मराठी भाषिकांना काहीतरी घालून पाडून बोललं जातं. उद्या काय होईल? उद्या तर, आज तर मराठी माणूस तिथं बोलू शकतोय, उद्या तर हिंदीतच कारभार होईल आणि मराठी माणसाला असा मुंबईच्या बाहेर घालवण्यात येईल. यांची ही जी ॲरोगन्सी भाषा आहे आणि भाजपचं जे धोरण आहे हिंदी महाराष्ट्रामध्ये लागू करण्याचं, त्याच्यावरून 100% असं वाटतंय की आता हे यांना असं करायचं आहे. पण एक खूप चांगली गोष्ट ही आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत. मी तर म्हणते जगातलं कुठलीही ताकद आली तरी आता यांनी वेगळं होऊ नये. मी म्हणत नाही की एकाच पक्षाचा झेंडा घ्या, पण बाबांनो खरोखर आता मराठी आणि मुंबई वाचवण्याचे परत एकदा दिवस आलेले आहेत. परत कुणाला हुतात्मा व्हायचं काम पडलं नाही पाहिजे. ही मुंबई इथंच टिकवायची असेल तर ह्या अशा ॲरोगंट माणसाला तर पहिले घरी बसवलं पाहिजे की बाबा तुझी भाषा सुधर आणि निघून जा, चल. इथं तुला रोजगार मिळाला, तुझे पूर्वज इथं आलेत, आपण सगळे चांगले यांनी राहिलोय आणि आज ही भाषा करताय, ही मगरुरीची भाषा. अशी भाषा करायचा अधिकार मराठी माणसांनी मला असं वाटतं की यांना द्यायला नाही पाहिजे. आणि अजूनही तुम्ही जागे झाले नसाल, तुमच्या लोकांना माहीत नसेल, हा व्हिडिओ शेअर करा, बोला याच्याविषयी.
हे भाजपचे लोक मराठी लोकांच्या कामाचे नाही आहेत, हे कोणाच रिजनल लोकांच्या कामाचे नाही आहेत. यांना फक्त RSS आणि RSS जे सांगते ते हिंदी भाषा, हिंदू धर्म, आणि मग त्याच्यात काय हिंदू धर्म, चातुर्वर्ण्य व्यवस्था, त्याच्यामध्ये सगळ्यात वरती एक जात, तीच प्रवचन करू शकेल. दुसऱ्यांनी प्रवचन केलं तर आपण त्यांच्या अंगावर गोमूत्र शिंपडू, ते ब्राह्मणबाईचं मूत शिंपडू. दुसऱ्या धर्मातल्या माणसांनी पायलट झाला तर त्याला आम्ही सांगू की बाबा तू चांभार आहेस, चपला शिव. दुसऱ्या जातीतला माणूस जर का वरच्या पदावर गेला तर आम्ही म्हणू की हां तू कसं काय बाबा चांभार असून तू इकडे गेला. असं बोलणारे लोक हे जास्तीत जास्त वाढतील. यांची ही मगरुरी जी आत्ता वाढत जात आहे, हे चिन्ह आहेत, हे संकेत आहेत की काय होऊ शकतं. माझं परत एकदा सांगणं आहे, तुम्हाला अजूनही वाटत असेल की भाजपसोबत जावं किंवा या शिंदेंसोबत जावं किंवा अजित पवारांसोबत जावं, सुधरून घ्या. तुमच्या नेत्यांनासुद्धा सांगा की बाबा आता बस करा, खूप झालं. हे असं शिवाजी महाराजांना अपेक्षित नव्हतं. निदान आता महाराष्ट्र वाचवण्याची वेळ आलेली आहे. हा जो मोर्चा होणार आहे त्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हा. या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं हेही मला कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you so much.